वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे जे उमेदवार आहेत अशोकभाऊ हिंगे यांच्या मतदान सुरळीत करून घेण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे काही मतदान प्रतिनिधी परळी विधानसभा मतदारसंघ असेल किंवा स- बीड जिल्ह्यामध्ये साही मतदारसंघामध्ये आमचे प्रतिनिधी बसलेले आहेत. प्रतिनिधी सकाळी सहा सात वाजेपासून आम्हाला फोन करत आहेत की या मतदारसंघामध्ये या मतदान केंद्रामध्ये की फक्त बोटाला शाई लावायलेत आणि त्रयस्थ व्यक्ती तिथं मतदान करून घ्यायला आणि बाग उमेद मतदारांना बाहेर काढायला. हे हा प्रकार फार गंभीर आहे. ह्या प्रकाराची तक्रार घेऊन मी स्वतः कलेक्टर मॅडमकडे गेलो होतो. कलेक्टर मॅडमकडे गेल्यानंतर मी तिथं मागणी केली की परळी विधानसभा मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक दोनशे एक आणि बूथ क्रमांक शहाऐंशी या दोन्ही बूथवर ही मतदारांना आतमध्ये घेतल्या जात आहे. त्यांचं सगळं प्रस पाहिलं, बोटाला शाई लावली आणि शाई लावून त्यांना बाहेर काढण्यात येत आहे आणि त्या ठिकाणचं मतदान हा त्रयस्थ माणूस त्या ठिकाणी करत आहे. हे आम्ही प्रशासनाला जाऊन सांगितलं, त्याचं मी निवेदनही तयार केलेलं आहे. तर मी दिलेल्या निवेदनावर प्रशासन त्याची रिसूड द्यायला सुद्धा तयार नाही. त्या ठिकाणचे जे अधिकारी आहेत कांबळे साहेब, त्यांनी मला त्यांची जी वॉर रूम आहे त्या वॉर रूममध्ये नेऊन बूथ क्रमांक दोनशे एकचं C C T V footage दाखवायला तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगितलं. पण ज्यावेळेस त्यांनी कर्मचाऱ्याला सांगितलं त्या वॉर रूममध्ये दोनशे एकचं जे काही फुटेज आहे ते फुटेज दिसत नाही, ते पूर्णतः ब्लॅक आहे. तिथं पाच ते दहा मिनटं मी त्या ठिकाणी बसून होतो. आम्ही तरी त्यांना सांगितलं की साहेब मी इथं उपस्थित आहे, मी पाहतोय त्या स्क्रीनवर काही दिसत नाही. तरीही तिथले अधिकारी काय म्हणतात की ह्या फेक न्यूज, ह्या फेक बातम्या आहेत, या फेक तुम्ही चुकीचं आम्हाला सांगाल, त्याचा पुरावा आणून द्या. तर मी त्या साहेबाला म्हणलं की साहेब या ठिकाणी स्वतःही मी तुमच्यासमोर इथं उपस्थित आहे कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयामध्ये, की तुम्हीही पाहताय आणि मीही पाहतो. तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं की बूथ क्रमांक दोनशे एकचं ह्यांना फुटेज दाखवा. आपण सांगितलं आप आपल्या समक्ष मी पाहितलं दोनशे एकचं फुटेज त्या ठिकाणी दाखवत नाही, त्याच्याबद्दलही आम्हाला संशय आहे. त्याचंही आम्ही निवेदन तयार केलं, पण निवेदन ह्या अधिकाऱ्यांना निवेदन स्वीकारलेलं अद्याप नाही.
आपली काय मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे की ह्यांनी ते तिथं तात्काळ प्रशा पोलीस प्रशासन असेल, जिल्हा निवडणूक अधिकारी असेल, यांनी त्याची तात्काळ दखल घेऊन ज्या ज्या बूथवर असे काही प्रकार व्हायलेत की मतदारांच्या बोटाला शाई लावून त्यांना बाहेर काढून त्रयस्थ त्या ठिकाणी मतदान करत आहे, तिथली मतदान प्रक्रिया ही तात्काळ थांबविण्यात यावी आणि त्या ठिकाणी परत एकदा मतदान घ्यावं, ही अशी आमची मागणी.
असे किती बूथ आहेत एकूण परळी विधानसभा मतदारसंघात?
परळी विधानसभा मतदारसंघामध्ये माळहिवरा असेल, दैनापूर असेल, धर्मापुरी असेल, कनेरवाडी असेल, सध्या आमच्या माहिती एक सहा सात मतदान केंद्र जे असेल त्या सहा सात मतदान केंद्रामध्ये हा प्रकार जो चालू आहे हा प्रकार गंभीर आहे. प्रशासन असं सांगतंय की लोकशाहीचा उत्सव आहे, आम्ही ह्याला लोकशाहीचा उत्सव मानत नाहीत, ही हुकुमशाहीचा उत्सव आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो.